हॅलो, बाकीचे कार्यकर्ते समोर या, स्टेजवर येऊ नका. बाकीचे कार्यकर्ते बाजूला या. साहेबांबरोबर फक्त साहेब आणि त्यांच्या अंगरक्षक येतील, बाकीचे कार्यकर्ते बाजूला व्हा.
हॅलो, कार्यकर्त्यांना विनंती, पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. पाठीमागे बरेच उभे आहेत, त्यांना पुढे विनंती. साहेबांच्या शुभ हस्ते लगेच छत्रपती शिवरायांचं पूजन आणि स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं प्रतिमा पूजन होईल. मी आदरणीय साहेबांना विनंती करतो, प्रथमतः आपण छत्रपती शिवरायांचं पूजन आणि स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं पूजन करायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, कृपया पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, उन्हात कुणी उभं न राहता पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
मी गणेश डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना विनंती कर, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
आदरणीय बबनरावजी थोरात साहेब हे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून पुष्पमालिका अर्पण करतायत.
छत्रपती शिवरायांचं प्रतिमा पूजन, त्याचबरोबर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं प्रतिमा पूजन आपण करायचं आहोत. यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या सन्मानार्थ प्राध्यापक राजेशजी सरकटे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पक्षाचं गीत गाऊन साहेबांचं स्वागत करत आहे.
हॅलो हॅलो चेक.
महाराष्ट्रभर साहेबांसमवेत सरकटे सर असतात. मी विनंती करेल
या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं दैवत,
शांततेत खाली बसून घ्या, जिथे जागा मिळेल तिथे कृपा करून बसून घ्या, बडबड नको.
साहेबांवर साहेबांवर प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण सर्व आहात.
बसून घ्या.
आम्हाला सर्व मंडळी वंदनीय आहेत. सर्वांना विनंती आहे, जिथे जागा असेल तिथे आपण स्थानापन्न व्हावूया.
या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं दैवत, जाणता राजा, महाराष्ट्राची अस्मिता आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालंय. या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या लाडक्या दैवताचं या ठिकाणी स्वागत करूयात. ही हजारोंच्या संख्येने जमलेली गर्दी सांगते, नजर पुरत नाही, एवढ्या उन्हातही आलेली गर्दी हेच सांगतेय की महाविकास आघाडीचे आमचे शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय डॉक्टर अमोल कोल्हे हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, शरद पवार.
Hello hello.
Mahavikas Aghadi, Mahavikas Aghadi,
Mahavikas Aghadi.
महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी.
दिल्लीच्या तख्ताला लई भारी आघाडी.
महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार,
दिल्लीच्या तख्ताला लई भारी विकास आघाडी.
दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. ही महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची महावज्रमूठ आहे. या केंद्र सरकारने आदरणीय पवार साहेबांवर, आमच्या दैवतावर, तसेच हिंदू हृदय सम्राट परमश्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल हाती घेऊन निर्भीडपणे वार करणारे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांवर, त्याचप्रमाणे सबंध भारत देशभर भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं संदेश देणारे माननीय राहुल गांधी यांच्यावर आणि दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला. पण आमचे साहेब हे साहेब आहेत, कुणालाही घाबरणारे नाहीत. हा दबाव त्यांनी धुडकावून लावला, कारण हे वादळ आहे, महावादळ आहे, महाविकास आघाडीचं वादळ. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे पवार साहब कहते हैं, पवार साहब कहते हैं.
महाविकास आघाडीची वज्रमुठ नाही कधी झुकणार. महाविकास आघाडीची वज्रमुठ नाही कधी झुकणार. दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार. मराठी अस्मितेची धारदार तलवार दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार.
दिल्लीच्या तख्ताला लई भारी पवार.
माझ्या तमाम मतदार बांधवांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आवाज येतोय, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. आणि महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. या भ्रष्ट सरकारमुळे महागाईचा आगडोंब उसळलाय, बेरोजगारीचा आगडोंब उसळलाय, भ्रष्टाचाराचा आगडोंब उसळलाय, सबंध अंधाराचं साम्राज्य पसरलंय. पण या अंधाराच्या साम्राज्यात एकच प्रकाशाचा दिवा दिसतोय आणि त्या दिव्याचं नाव आहे शरद पवार. शरद पवार. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, या ओतूर नगरीत आमच्या दैवताचं, लाडक्या दैवताचं ऐतिहासिक स्वागत करायचंय. साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करायचे, सर्वांनी दोन्ही हात वर करायचेत आणि साहेबांसाठी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार,
शरद पवार
दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी.
तख्ताला लई भारी विकास आघाडी तख्ताला लई भारी विकास आघाडी.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. एकदा सर्वांची वज्रमूठ दिसू दे, सर्वांची वज्रमूठ. महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
धन्यवाद.